इकडे चालू आहे आपली कुट्टी करायची. रात्रीची लाईट आहे, 5:30ला लाईट जाणार आहे आणि 4:45ला उठलो आणि कुट्टी करायला लागलो. पप्पा मका लावतात कुट्टी मशीनमध्ये आणि खाली साचलेली कुट्टी ना आता मी बाजूला हे करतोय. नमस्कार मित्रांनो, आज अंधारातच सकाळ सकाळी खिल्लारीला आणलंय खायला. हे थांबाई खिल्लारी, हट हट ना माग. आता टाइम झालाय 5:30 वाजलेत. खिल्लारीला ठेवलंय खायला. फक्त खिल्लारीला नाही, सगळ्यालाच खायला ठेवलंय. ही कुट्टी आता ह्या वासरासाठी आणली. आता पाखराचा आवाज सुरू झाला बरं का. आता सकाळचे 6:30 वाजलेत. सूर्य उगवलाय. चला आता 8:30 वाजलेत. वासराला त्या जागेवर बांधतो. चल. आता हे गावरान जनावर खातेत, गौरांग वृंदा. ह्यांना खायला ठेवलंय गावरान जनावरला. अरे बाई उडी नको मारू. तर ह्यांना खायला ठेवले गावरान जनावरला. आता बैलगाडीत कट्टे घेतलेत, कॅरेट घेतलेत आणि मी चाललो काटवातल्या शेतात. चल सरजे, चल. आज हे जनावर तर इथंच राहणार आहेत. आता मी आलोय काटवातल्या शेतात. आपल्याला बटाटे काढायचे आहेत आज. आज बाहेरगावचं लेबर मागवलंय. आपल्या गावात लेबरच भेटलं नाही. बाहेरगावचं लेबर येणार आहे ना, तर त्याच्यामुळं बळीराम झोपलाय, चालू केलाय. आणि पप्पा घरीच आहेत, पप्पा येणार नाहीत, पण बाहेरगावचं लेबर आहे ना, बसून राहायला नको. तर त्याच्यामुळं मग मी एकट्याने चालू केला बळीराम हाणायला. तर बळीराम हाणतोय मी आणि बटाटे कसे निघते तुम्हाला दाखवतो काटव्यातल्या शेतात. तिकडल्या शेतात आपल्या घरापासल्या बटाटे जास्त होते, इथं कमी आहेत, पण साईज छान आहे बटाट्यांची. तिकडे जरा लहान साईजचे होते, मोठ्या साईजचे चांगले बटाटे आहेत. हे बघा, ह्या असे बटाटे आहेत आणि असे इतके दाटवाट निघतात. मग मी एकट्यानेच बळीराम मारायला चालू केला. पप्पाला यायला थोडा उशीर आहे आणि एकट्याला होते ॲडजस्ट होते ना, तोपर्यंत मग काढतो एकटा बटाटे. बटाटे तुम्हाला दाखवतो. हे बघा, असे पडतात दोन्ही साईडला, व्यवस्थित निघतात. कुठं लईच दाट आहेत. हे बघा, इथं समोरच्या भागात किती दाट बटाटे आहेत, तरी जमिनीत राहिले दोन चार. अशी दाटवाट, अशी बटाटे निघायला पाहिजेत, निघतील चांगल्यापेक्षा. पहिले तास तरी मला म्हणजे समाधानकारक दिसलं की बरेच बटाटे उघडे पडलेत. म्हणजे ह्याच्यावरूनच अंदाज निघतो पहिल्या तासावरूनच की ॲव्हरेज आपल्याला चांगलं निघेल इकडच्या शेतात पण. कारण की घरापासलं शेत आहे ना, थोडं मुरमाड शेत आहे हलकं, आणि इकडचं शेत आहे ना, हे जरा चांगलं शेत आहे, म्हणजे काळी माती. इथल्या शेतात दगडं कमी आहेत आणि काळी माती जास्त आहे, तर त्याच्यामुळं पण इकडं काळ्या मातीतच चांगलं ॲव्हरेज निघन असं मला वाटतंय. कारण बघा ना, पहिल्या तासालाच किती बटाटे आहेत, इकडच्या तासाला पण चांगले बटाटे आहेत. आणि इकडं चालू आहे आपला बळीराम म्हणायचा.
बैलांना उभं केले. बैलांना पण आता सवय लागली, एक सरी सोडून दुसऱ्या सरीतले बटाटे काढायचेत. तर त्याच्यामुळे ती पहिली सरी मी खाली जाताना काढली, परत मधली सरी सोडली आणि वरती येताना 3 नंबरची सरी काढली. बैलांना पण आता सवय लागली, त्याच्यामुळे चालतात व्यवस्थित एकट्याला पण. तर चला आता होईल तेवढं काढून घेतो बटाटे. पप्पा येतीलच एक 10-15 मिनिटात, पप्पा येतील, आई पप्पा येतील 10-15 मिनिटात. तोपर्यंत एकटाच काढतो. असे चालत आपले बटाटे काढायचे. बगळे तर आले बी लगेच. बटाटे चांगले निघतात बरं का. बघा, अशा फुलसाऱ्या निघतायत, चांगले बटाटे निघतायत. चांगले बटाटे सगळे. आता औषध उभा केले, मला आवतं सारखं येतं ते बळीराम आहे. आता हे भरलेले कॅरेट वाहून न्यायचेत मला. इथले कॅरेट आपलं ते लिंबाचं झाड आहे ना, बैल उभा आहे तिथं, तर त्या लिंबाच्या झाडाखाली नेऊन टाकायचे. तर ना परत त्या उरलेल्या लाईनी काढल्यात आणि बैलाला सोडून दिला. ते ऊनच आहे पण चरू दे उन्हात. पप्पा होते कॅरेट. मी बैलांना आता पाणी नेतो. चिमण्या इकडं खातोय, सर्जावर तिकडं खातोय. मोकळं सोडले होते बटाट्यात बैल. थोडे हराळ आहे, हराळ जे खाण्यासारखं गवत आहे ते गवत खाते. आणि सकाळी पाणी पिले नव्हते ना, तर आता त्यांना पाण्यावर नेतो. सकाळी हौदावर नेले तर दोघं पण पाणी नाही पिले. सर्जा पाणी पिला असता, पण आपल्या शेजाऱ्यांचे बैल आले होते ना तिथं, तर त्याच्यामुळं मग सर्जा पाणीच नाही पिला. सारखं त्या बैलाकडेच बघत होता. आता नेतो ह्यांना पाण्यावर. ऊन लय पडते, ह्यांना घेऊन जातो पाण्यावर. बैलाला पाण्यावर घेऊन आलोय. आपली नदी सीजनल आहे, नदीवर पाण्याला आणलंय बैलाला, पण नदी व्हायची तर बंद झाली. मागं सक्रातीलाच नदी व्हायची बंद झाली. आता बघतो कुठंतरी डबकाडात पाणी असतंय. पप्पा मला म्हणलेत की हे झाड आहे ना, ह्या झाडापाशी पाणी कुठंतरी, मग बघतो. बाकी नदी तर सगळी कोरडी. आणि आपले गाया चरायला येतात ना, तर त्यांना इथे नदीतच खायला आहे. ते समोर दिसते ना ते हिरवं, ते इकडं पाणी आहे नदीत. तर बैल नदीला पाणी पित नाहीत आपले, पण बघू, कारण उन्हात होते ना लई. याला कशी शेजाऱ्यांच्या हौदावर न्यावं लागतात काय माहीत. हे चिमणे पी पाणी, चिमणी पुढे तर हो की ऐक, हा पी पाणी.
आधी चिमण्याला पिऊन देतो. सर्जाला तर कळानाच पाणी कुठे ते. एक एक करून पाणी पाजतो मी. सर्जा ऐक ऐक, थांब थांब, बरं जा, ये पुढे पुढे ये. चल सर्ज ऐक. यांना चांगलं पाणी प्यायची सवय लागली. हे तवंग आलंय ना, पाण्यावर खराब तवंग आलंय ना, त्याच्यामुळं एकदा तोंड बुडवलं पिन सर्जे बी पाणी. पण हे हिथंच पाणी राहिले, हे पण मे मध्ये पाणी आटून जाईल नदीचं. पिना चांगलं पाणी कुठं भेटणार आता? थांब सरजे ऐक, चांगलं पाणी तुला कुठं भेटायचं सरजे? ते चिमण्याला कुठं मारतो? सर्ज सरजे सरजे म्हणा फुरकी पाण्यात तर शिरकी सरजी फुर म्हण. चल इकडे इकडे पाण्यात सरजी सरजी फुर. पाण्यात तर जरा पिशील तू पाणी. मागच्या वेळेस आलतो तेव्हा प्यालता सरजे पाणी, पण तेव्हा नदी वाहत होती, पाणी चांगलं होतं, साठलेलं नव्हतं आणि पाणी वाहत होतं. अरे पाण्यात तर लावलंय मी सर्जेला, पण पाणी पित नाही तो. चिमण्या प्यायला थोडं पाणी, सर्जे नाही पित. वास येत असेल बहुतेक पाण्याचा. जाऊ द्या चला. कसं दबक्या पावलान जात आहे भेद भेद. चिमण्याट सर्जे पुढे चल. हो हो चालत काढायची. ह्यो बैल सर्जा हौद आणून बी पाणी नाही पिला, मग मोटरने धुवून काढला, जरा ओला केला. चिमण्या प्याला पाणी, नदी बी थोडा प्यालता आणि हौदो बी प्याला पाणी, पण सर्जा नाही प्याला, म्हणून त्याला जरा गार करून काढलं. ह्याला गेटच्या मधल्या हौदावर नेलं, प्याला नाही. बाहेरचा हौद भरला, प्याला नाही. मोटर चालू केली, पाणी प्याला नाही, मग थोडा धुवून काढला.
आता मी नुसती कॅरेट वाहतोय बटाट्याची, काढून तर झालेत बटाटे. इकडं निवडायचे चालू आहेत बटाटे, लहान मोठे मीडियम साईजचे असे वेगवेगळे करायचे. आता बैल घेतलेत, मी चाललो कोट्यावर, कारण बैल इथं खातच नाहीत. चिमण्या खातोय पण सर्जा खायना. सकाळपासून पाणी पिला नाही, सकाळी पाणी पिला नाही, दुपारी पाणी पिला नाही, तर त्याच्यामुळे सर्जा काही खातच नाही, सुकून गेलाय. त्याच्यामुळे मी घरी चाललोय, नाही तर त्यांना खायला आहे बघा इथं हराळ आहे, मोहरी आहे, दोन तीन प्रकारचे गवत आहेत. म्हणजे या सगळ्या शेतात तिकडचे गवत रिकामीच आहेत त्यांना खायला, समोरचे हराळ आणि ते पण ते खात नाहीत. तर 6 वाजलेत, आपले थोडेसे बटाटे काढायचे राहिलेत बरं का, जे 70% काढलेत बटाटे, पलीकडच्या 10-12 साऱ्या राहिल्यात काढायच्या. बैलगाडी घेऊन आलोय, मका बैलगाडीत भरली, काय भरायची राहिली. भैयाने अगोदरच तोडून ठेवली ती मका, तोडलेली मका बैलगाडीत भरतो. झाले मका भरून, भैयाने तर लय मका तोडली कालच्यापेक्षा जास्त. बरं झालं गावरान जनावर बी घरीच आहेत ना. बैल आता फुल पाणी पिणार सरज्या. ए चिमण्या तू बी तिकडूनच गेला का? अलीकडे इकडून इकडून ये, इकडून ये चल. बैल कधी बाहेर नसतातच ना, मग त्याच्यामुळं बाहेर पाणी प्यायची सवय नाही त्यांना. पिला बिचारा फुल पाणी, आणखीन पिणार, कारण तो कधी काल पाणी पिलेला आहे, त्याच्यात तो आज दिवसभर पाणी नाही. आता 6:30 वाजले तर तेव्हा आता पाणी पितोय. चिमण्या पिलाय दुपारी, सर्जाला उपाशी राहिला. हळूच पप्पा टाकते तिकडे ह्यांना खायला, गावरान जनावराला नुसते पळापळ करते ते. ह्यांना ही आईने काल गवत काढलं होतं ना बटाटे ते रानातलं, तर त्याची गवताची कुट्टी आहे.
जिकडं कॅरेट जाईन तिकडं गाया पळापळ करतात. त्यांना वाटतं नवीन कुट्टी, नवीन कुट्टी. लई चाडवणी करतात जनावरे. आणि बैलांना टाकली इकडं मका. मकाची कुट्टी तर सकाळी संपली, पण ह्यो भुसा आहे मकाचा, म्हणजे मकाचे तुकडे केलेले आहेत मकाचे. किती 12-12 इंच नाही, 12 इंच नाही, असे अंदाजे वीत वीत तुकडे आहेत. असे तुकडे करून बैलाला टाकलेत, बैल खात आहेत. कारण की मला परत बटाटे शेतात जायचं होतं थोड्या वेळाने. ह्यांना खायला टाकून झालं ना, मग ह्यांना खायला टाकायचं, जनावरं पाणी पाजले नाही गावरान, मग परत जायचं बटाट्या शेतात, म्हणजे आपल्या काटवातल्या शेतात परत जायचं. गंगाच कॅरेट आणू का हो तिकडं? कोट्यानंतर मी घरी येऊन वापस आलोय जनावरांचे सगळे कामं करून. इथं बटाट्याची नंबर केलेत कसे, हे दोन, हे एक नंबर बटाटा आहे बरं का, म्हणजे ह्याला जास्त रेट भेटणार. ह्यो एक नंबर, ह्यो ठोकळा, तर ह्यो चिप्ससाठी. हे बटाटे आहेत ना, हे सगळ्यात मोठे, हे चिप्ससाठी वापरतात हे वाले. आणि म्हणजे हे सगळेच, ही जी लाईन आहे ना ही वाली, ही सगळी चिप्सची लाईन आहे. सध्याला बाया चिप्स करतात, ह्याला जास्त रेट भेटायला पाहिजे उन्हाळा, पण काय माहीत, जेवढं भेटेल तेवढं. आणि ह्यो एक नंबर, ही ना मीडियम साईज, जास्त मोठा नाही जास्त छोटा नाही, तर ह्याला एक नंबर म्हणतात. तर हे एक नंबरचे बटाटे आहेत. आणि ह्याच्या बाजूला हे जे छोटे ना, ह्याला म्हणतात चिंगळी. चिंगळी म्हणजे जे सगळ्यात बारीक साईज आहे ना, तर त्याला चिंगळी म्हणतात. ह्याला अजिबात रेट नसतो. ह्याला रेट भेटतो 8 रुपये, 7 रुपये, 6 रुपये, जास्तीत जास्त 10 रुपये. 10च्या पुढे हे बटाटे कधी विकत नाहीत, हे छोटाले. त्याच्यानंतर हे आहेत 2 नंबर, 1 नंबरपेक्षा जराशे लहान 2 नंबर बटाटे. म्हणजे हा हे असे, हे बघा इकडे हे नाही सांगता येणार मला किती नंबर आहेत ते. हां, ते 2 नंबर. आणि हे आहेत ना, हे चिंगळीपेक्षा जराशी मोठाले आहेत, हे 3 नंबर आहेत. त्यांना रेट भेटेल 12 रुपये. तर 1 नंबरचे जे बटाटे दाखवले होते ना मी, हे बघा हे वाले 1 नंबर, हेच आहे ना 1 नंबर, हे 1 नंबर, ह्यांना 15, 16, 17, 18 असा रेट भेटेल. हे 1 नंबरला ठोकळ्याला 10-12 रुपये रेट भेटेल किंवा 13-14, तर ते मार्केटवर अवलंबून. सध्याला उन्हाळ्याचे दिवस आहेत, बाया चिप्स करतात ना, तर हा मोठ्या ठोकळ्याला मला तरी वाटतं 15 रुपये रेट भेटला पाहिजे मोठ्या ठोकळ्याला. बाकी ह्याला भेटेल 16-17 रुपये 1 नंबर, 2 रुपयाला हे 2 नंबर, तर ह्याला भेटेल 14-13 रुपये भाव. तर हे 3 नंबर ह्याला भेटेल 10 रुपये भाव, म्हणजे कमीत कमी 10 भेटेल आणि जास्तीत जास्त काय 12, 13, 14. सध्याला बटाट्याला जास्त भाव नाही, कारण की उत्पन्न जास्त नाही, जास्त बटाटे येतात मार्केटला. आणि ही चिंगळी हिला भेटेल 8-10 रुपये असा रेट भेटेल. हे पूर्ण पोत्याचे कट्टे आहेत ना, हे 60 कट्टे निघलेत, म्हणजे 30 क्विंटल बटाटे निघलेत.
आपला इथं वजन काटा आहे, तर ह्या वजन काटा आपण वजन करतो कट्ट्याचं. तर समजा एक कट्टा 50 किलो भरतो, एक कट्टा 50 किलो, 60 कट्टे 30 क्विंटल बटाटे होतील. आणखीन बटाटे राहिलेत आपल्याला ह्या शेतात आहे ना, म्हणजे आपण जे दुपारी शेत बघितलं तर त्या शेतात आपल्याला 50 क्विंटल बटाटे होतील. आणि इकडं पप्पा कट्टे शिवून काढतायत. आज बटाट्याचं काम होतं ना, लय उशीर झाला. उशीर झाला म्हणजे आणखीन कट्टे शिवायचे राहिलेत. इकडच्या कट्ट्याचं सगळं वजन झाले, फक्त हे जे समोर कट्टे आहेत ना ह्यांचं वजन करायचं राहिले आणि शिवायचे राहिलेत. तरी आणखीन एक तास लागले सगळं काम उरकायला इथलं. आणि मी परवा दिवशीच्या व्हिडिओतच म्हणलं होतं ना की उशीर झाला तरी काय वाटत नाही, पण ते घरापासल्या शेतात इकडं उशीर झाल्या उशीरच वाटतो. इकडं काटवातलं शेत ना जरा लांब आहे ना, उशीर झाला की उशीरच वाटतो, पण घरापासल्या शेतात उशीर नाही वाटत. आता आम्ही थांबलो, पप्पा, मी आणि आई, आम्ही तिघंजण थांबलो तिथं हे बटाट्याचं काम करण्यासाठी. तिकडं आई उरलेले बटाटे, म्हणजे वजनाला कमी जास्त बटाटे लागले ना तर ते खाली शिल्लक बटाटे ठेवलेत, ते आई पाटीत भरते ते, म्हणजे गोणीला वजन कमी पडलं तर मग खालचे बटाटे घेऊन गोणीत टाकायचे. आई पप्पा बटाटे शिवतेत आणि मी कट्ट्याचं वजन करतोय. तर असे. आणि गाडी तर पिकअप उशिरा येणार आहे, तरी आमचा आणखीन एक तास इथं जाईल. बटाटे आपण काटवतच ठेवणार आहेत, थोड्या वेळाने पिकअप येईल अर्धा एक तासाने. बटाटे स्वच्छ निघलेत हा सगळे, म्हणजे माती वगैरे काही राहिली नाही बटाट्याला. आणि आपला व्हिडिओ इथंच बंद करतो.